नमस्कार, मी राहुल, आपल्या सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण आलेलो आहोत आळंदी म्हणजेच देवाची आळंदी येथे. आळंदीमध्ये आज आपण पाहणार आहोत इंद्रायणी नदीचा मनोरम घाट, दिव्य अजानवृक्ष, सुवर्ण पिंपळ, श्री संत ज्ञानेश्वर महाराज थोरल्या पादुका मंदिर, संत एकनाथ महाराजांचा पार, श्री संत भोजलिंग काकांची समाधी, श्री ज्ञानेश्वर महाराजांची संजीवन समाधी मंदिर, श्री गुरु हैबत बाबा मंदिर, आदिशक्ती संत मुक्ताबाई यांचं मंदिर, आळंदी गावचे ग्रामदैवत सिद्धेश्वर मंदिर, ज्या ठिकाणाहून माऊली समाधीस्थळी गेले तो नंदी, श्री संत ज्ञानेश्वर महाराजांनी चालवलेली भिंत, योगी चांगदेवांचे भेटीचे ठिकाण, माऊलींचे बालपण जिथे गेले ते सिद्धबेट, आळंदी येथील श्री गजानन महाराजांचे मंदिर. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माऊलीच्या मंदिराकडे जाताना डावीकडील पायरी मार्गावरून आपण इंद्रायणीच्या नदीपात्रात पोचतो आणि नदीपात्रात दिसतं आपल्याला भक्त पुंडलिकाचं मंदिर. मंदिराच्या समोर नंदी तर आतमध्ये महादेवाची पिंड आहे. हे मंदिर पुण्यातील एक सावकार श्री चिंतामण विठ्ठल माळवतकर यांनी सन 1857 साली बांधले. आपण पुंडलिकाचं दर्शन घेतो आणि आपण त्रिवेणी भागीरथी कुंडाकडे निघतो. या कुंडामध्ये इंद्रायणी, मणिकर्णिका आणि भागीरथी या तीन नद्यांचा संगम आहे. भागीरथी, मणिकर्णिका असं हे पवित्र भागीरथी कुंड. पुढं इंद्रायणीच्या नदीपात्रात विश्वशांती स्तंभ आहे. या स्तंभावर हिंसेवरून अहिंसेकडे जाणारी प्रतिकात्मक शिल्पे आहेत. यामध्ये सिंह, गरुड, मोर आणि शेवटी शांततेचं प्रतीक कपोत.
असा हा इंद्रायणीचा घाट. आपण माऊलींच्या दर्शनासाठी निघतो. काहीच अंतरावर कमानीच्या बाजूला पंढरपूर प्रमाणेच विष्णुपद आहे. फार कमी लोकांना हे स्थळ माहीत आहे. वरच्या बाजूला विष्णुपदाचं महत्त्व सांगणारा अभंग कोरलेला आहे. इथे काही पायऱ्या उतरून गेल्यावर विष्णुपद दिसते. काहीच अंतरावर कमानीतून पुढे गेल्यावर डावीकडे दक्षिणमुखी शनी मारुती यांचं मंदिर आहे. या मंदिरामध्ये शक्तीचा दाता हनुमान आणि न्यायप्रिय शनिदेवता यांचं आपण दर्शन घेतो. इथूनच पुढं माऊलीच्या मंदिराकडे चिंचवड या रस्त्याने जाताना रस्त्याच्या दोन्ही बाजूला वेगवेगळी दुकाने दिसतात. अहो माऊली, इथे चपला सोडा आणि प्रसाद घ्या अशा आरोळ्या आपल्या कानावर पडतात आणि प्रचंड अशा गर्दीतून वाट काढत आपण येऊन पोचतो महाद्वारापाशी. देऊळवाड्याचं हे महाद्वार सन 1750 मध्ये श्री काशीराम शिंदे यांनी बांधले. महाद्वाराच्या शेजारीच श्री संत महादेव कासार यांचे मंदिर आहे. ते कासार समाजाची दिंडी पंढरपूरला घेऊन जात असत. महाद्वारातील पहिलीच पायरी संत ज्ञानेश्वर माऊली यांचे थोर भक्त श्री गुरु हैबतराव बाबा यांची आहे. या पायरीच्या आतमध्येच एक लहान चांदीची समाधी आहे. याच ठिकाणी सन 1836 मध्ये श्री हैबतराव बाबा यांनी देह सोडला. प्रथम दर्शनाचा मान हैबत बाबांच्या पायरीला आहे. दर्शन घेऊन आपण देऊळवाड्यात प्रवेश करतो.
आपण महाद्वाराच्या आतील मारुतीराया आणि गरुड यांचं दर्शन घेतो. माऊलींची पालखी. याच पालखीने माऊलींसोबत अनेक नगर प्रदक्षिणा आणि पंढरीच्या वाऱ्या केल्या आहेत. दर्शन घेऊन आपण हैबत बाबांच्या मंदिराकडे जातो. या मंदिरात त्यांच्या पादुका, समाधी आणि पाठीमागे विठ्ठल रुक्माई आहेत आणि त्यांच्या बाजूला गळ्यात विणा असलेली हैबत बाबा यांची पूर्णाकृती मूर्ती आहे. ज्ञानोबाराय आणि तुकोबाराय यांचा एकत्रित सुरू असणारा पालखी सोहळा देवकर मोरे यांच्या सांगण्यावरून 1631 पासून त्यांनी स्वतंत्र सुरू केला. माऊलींच्या पालखी सोहळ्यासाठी त्यांनी राजाश्रय मिळवला. या ऐश्वर्य संपन्न पालखी सोहळ्याला त्यांनी लष्करी शिस्तही लावली. आज जे पालखी सोहळ्याला वैभव आहे ते याच हैबत बाबांमुळे. आपण त्यांचे दर्शन घेऊन श्री संत एकनाथ महाराज यांच्या भेटीला निघतो. हा आहे हनुमान दरवाजा. समोरच शांतिब्रह्म श्री संत एकनाथ महाराज पार आहे. यामध्ये श्री संत एकनाथ महाराजांची पद्मासनात बसलेली पितळेची मूर्ती आहे. पुढे चरण पादुका आहेत आणि बाजूला एकनाथ महाराजांना झालेला दृष्टांताचा अभंग संगमरवरात कोरलेला आहे. अजान वृक्षाची मुळी कंठास लागली, येऊनी आळंदी स्थळी काढ वेगी. या ज्ञानेश्वर माऊलींनी दिलेला आदेश पूर्ण करण्यासाठी एकनाथ महाराज आळंदीला आले. समाधीस्थ ज्ञानदेव यांच्या कंठाला लागलेली अज्ञान वृक्षाची मुळे त्यांनी दूर केली. पुढे त्यांनी या समाधी स्थळाचा जीर्णोद्धार केला, नित्यपूजाची सोय केली आणि 1583 साली हे समाधी स्थळ दर्शनाच्या हेतूने सर्वांसाठी खुले केले. एकनाथ महाराजांच्या पारा शेजारीच श्री लक्ष्मीनाथ आणि श्री केसरीनाथ यांच्या समाध्या आहेत.
आणि बाजूलाच श्री संत भोजलिंग काका यांची समाधी मंदिर आहे. याच भोजलिंग काकांनी निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताई यांना अंगाखांद्यावर खेळवलं. हा आहे गणेश दरवाजा. आता आपण लागतो दर्शनवारीला. आता आस लागलेली असते ती ज्ञानोबा माऊलींच्या दर्शनाची. इथूनच कळसाचं दर्शन अगदी स्पष्ट होते. पंढरपूर वारीसाठी ज्यावेळी माऊलींच्या पालखीचे प्रस्थान होते त्यावेळी मंदिराचा कळस हलतो. मुख्य मंदिराच्या आत मोबाईल अलाउड नसल्यामुळे आतील व्हिडिओ नाही काढू शकलो. संत मुक्ताबाई यांचं मंदिर माऊलींच्या समाधी मंदिराच्या पाठीशी आहे. मंदिरात आदिशक्ती संत मुक्ताबाई यांची तेजस्वी मूर्ती आहे. संत मुक्ताबाई यांच्या मंदिरासमोरच माऊलींच्या संजीवन समाधी सोहळ्याचा प्रसंग शिल्प स्वरूपात साकारला आहे. यानंतर आपण जातो समाधीद्वार स्थानाकडे. याच नंदीच्या उत्तरेच असलेल्या दोन पायऱ्याच्या खालूनच श्री ज्ञानेश्वर महाराज समाधीस्थानी गेले होते. दर्शन घेऊन आपण पुढे जातो सिद्धेश्वराच्या दर्शनाला. सिद्धेश्वर हे एक स्थान पुरातन शिवपेठ आहे. मंदिरात सिद्धेश्वराचे शिवलिंग आहे. पूर्वी आळंदी प्रसिद्ध होती ती याच सिद्धेश्वरामुळे. बाजूलाच पान दरवाजा आहे. श्रीमंत बाळाजी बाजीराव पेशवे सरकार यांनी सन 1750 साली हा दरवाजा जवळच्या भिंती आणि आवऱ्या बांधल्या. याच पान दरवाजाच्या अगदी समोरच अजान बाग आहे. येथे अजान वृक्षाची बाग आहे. त्याखाली विठ्ठलाचे मंदिर आहे. समाधीस्थळी जात असताना संत ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या हातातील काठी इथे रोवली. पुढे तिला पालवी फुटली आणि कालांतराने तिचे वृक्षात रूपांतर झाले. असं म्हणतात, या वृक्षाखाली केलेला अभ्यास कायम लक्षात राहतो.
पायऱ्यांच्या बाजूलाच विठ्ठल रुक्माई मंदिर आहे. सुवर्ण पिंपळ. मुख्य मंदिराच्या समोरच भला थोरला सुवर्ण पिंपळ आहे. या वृक्षाबद्दलची आख्यायिका अशी प्रचलित आहे की ज्यावेळी इंद्रदेवाने अलंकापुरीत महायाग केला त्यावेळी देव कुबेराने हा वृक्ष स्थापन केला. या सुवर्ण पिंपळाला संतश्रेष्ठ ज्ञानेश्वरांच्या मातोश्री रुक्मिणी यांनी 1.25 लक्ष प्रदक्षिणा घातल्या. येथे येणारा प्रत्येक भाविक मनात इच्छा धरून शक्य होईल तेवढ्या प्रदक्षिणा घालतात. आपणही प्रदक्षिणा पूर्ण करतो आणि याच पिंपळाच्या समोरील महादेवाचे दर्शन घेतो. हा आहे विना मंडप. आम्ही जातो आमूच्या गावा, आमूचा राम राम घ्यावा, असं माऊलींना कळकळीने सांगून आपण माऊलींचा निरोप घेतो. त्यानंतर आपण निघतो खरेदीसाठी.
श्री संत ज्ञानेश्वर महाराजांनी चालवलेली भिंत. या ठिकाणी श्री संत ज्ञानेश्वर महाराजांनी चालवलेली भिंत आहे. हीच मातीची भिंत काळानुसार जीर्ण झाली. पुढे याच भिंतीचा जीर्णोद्धार केला. भिंतीच्या शेजारी ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ यांचं मंदिर आहे. आपण निघालोय विश्रांतवड येथे. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांनी चालवलेली भिंत ते विश्रामवड हे अंतर अंदाजे 1.5 किलोमीटरचे असेल. इथूनच पुढे काही पायऱ्या चढून गेल्यावर विश्रामवडाचा संपूर्ण इतिहास इथे लावण्यात आला आहे. 12व्या 13व्या शतकात श्री ज्ञानदेव चांगदेव यांची या परिसरात भेट झाली. ते हे ठिकाण आहे. चांगदेव एक योगी पुरुष होते. जन्मताच त्यांना अनेक सिद्धी प्राप्त झाल्या होत्या. 14 विद्या अवगत असून मृत्यूला त्यांनी जिंकले होते. मृत्यूची वेळ जवळ आली की ते प्राण आत्मस्थानी व आत्मा ब्रह्मांडी ठेवी. वेळ टळून गेली की ते पुनरुपी देहात येत. याप्रमाणे त्यांना 1400 वर्ष आयुष्य मिळाले. इच्छेला येईल तेथे ते क्षणार्धात जात. पंढरपुरी नित्याने जात असत. त्यांनी गुरु केला नाही, पण विद्या व सिद्धी दाखवून अनेक शिष्य केले. महाविष्णूचा अवतार श्री ज्ञानेश्वर महाराज श्री क्षेत्र आळंदी येथे आहे. चांगदेवांना समजल्यावर त्यांना भेटण्याची इच्छा झाली. श्री ज्ञानेश्वर महाराजांना पत्र पाठवावे, पण प्रथम चिरंजीव की तीर्थरूप लिहावे या संभ्रमात त्यांनी कोरे पत्र शिष्याकडे दिले. कोरे पत्र पाहून श्री ज्ञानेश्वर महाराज चकित झाले. मुक्ताई म्हणाली, दादा, 1400 वर्षाचा चांगा कोरा कसा, फळाशिवाय वृक्ष. श्री ज्ञानेश्वरांनी चांगदेवांना पत्रातून 65 ओव्यातून गुरुतत्व सांगितले. शिष्याने चांगदेवांना पत्र दिले, पण चांगदेवांच्या मनात सिद्धीचा मोठा अभिमान, म्हणून श्री ज्ञानेश्वर भेटीला आकाशमार्गी वाघावर बसून हातात सर्प धरून 1400 शिष्यांसह आले. यावेळी श्री ज्ञानेश्वर महाराज भावंडांसह एका निर्जीव पळक्या भिंतीवर बसले होते. चांगदेव येताना पाहताच ज्ञानदेवांनी भिंतीला आज्ञा केली. भिंत जमीन सोडून आकाशमार्गी भेटीला आली.
हा चमत्कार चांगदेवांच्या लक्षात आला. सजीव वाघाला आपण वश करू शकतो, निर्जीव भिंतीला नाही. चांगदेव वाघावरून खाली उतरले. विनम्रपणे चारी भावंडांना सामोरे आले. एका वटवृक्षाखाली चांगदेव ज्ञानदेव भेट झाली. श्री ज्ञानेश्वरांनी चांगदेवांना उपदेश केला. परिसरात सर्व चांगदेव शिष्यांनी विश्रांती घेतली, म्हणून यामुळेच या स्थळाला विश्रांतवड असे म्हणतात. आता या वडाच्या झाडाखाली महादेवाची पिंड आहे. दर्शन घेऊन आपण निघतो ज्ञानेश्वरी मंदिराकडं. हे आहे श्री ज्ञानेश्वरी मंदिर. ज्ञानेश्वरी मंदिर संपूर्ण अध्याय इथं संगमरवरी दगडात कोरलेले आहेत. मंदिरामध्ये अनेक देवी देवता आणि अनेक साधू संतांच्या मूर्त्या आपल्याला पाहायला मिळतात. दर्शन घेऊन आपण निघतो सिद्धबेटाकडे. प्रवेशद्वारातून आत गेल्यास थोड्याच अंतरावर मुख्य मंदिर असून पिंपळाच्या झाडाखाली असणाऱ्या या मंदिरात विठ्ठल रुक्माई, दत्तगुरू, संत ज्ञानेश्वर माऊली आणि महादेवाचे दर्शन होते आणि पाठीमागे अजान वृक्षाची बाग आहे. विठ्ठल पंतांना वारीत टाकल्यानंतर ते सिद्धबेटात संपूर्ण कुटुंबासह झोपडी बांधून राहू लागले. आज या झोपडीचे प्रतिकात्मक मंदिर बांधले. याच ठिकाणी निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताई यांचं बालपण गेलं.
इथूनच पुढं काही अंतरावर माऊलींच्या आई वडिलांनी देहांत प्रायश्चित्त घेतलेले ठिकाण आहे. या मंदिराचं दर्शन घेऊन आपण निघतो श्री गजानन महाराज मंदिरामध्ये. देऊळ फाट्यापासून मोशीकडे जाणाऱ्या रस्त्याने काहीच अंतरावर श्री गजानन महाराज मंदिर आहे. या मठात भाविकांसाठी उच्च प्रतीचे भक्त निवास अल्प दरात उपलब्ध असतात. इथूनच मंदिराचा परिसर अतिशय सुंदर दिसतो. काही पायऱ्या चढून गेल्यावर आपण मंदिरात पोचतो. मंदिरात श्री गजानन महाराज यांची प्रसन्न मूर्ती आहे. पुणे आळंदी रोडवरील मॅगझिन चौकापासून साधारण 700 मीटर अंतरावर श्री संत ज्ञानेश्वर थोरल्या पादुका मंदिर आहे.
मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये श्री संत ज्ञानेश्वर माऊली यांची प्रसन्न मुद्रा असलेली भव्य मूर्ती विराजमान आहे आणि पाठीशी विठ्ठल रुक्माई आहेत. या मंदिराचं वैशिष्ट्य असं की माऊली चिंतन आणि मनन करण्यासाठी आळंदीमधील काही ठिकाणी जात असत, त्याचपैकी हे एक ठिकाण. येथे माऊलींच्या थोरल्या पादुका आहेत. मंदिराच्या समोरील भागात दत्तगुरु, हनुमान मंदिर, गणपती यांची मंदिरे आहेत.